दोन दिवसापूर्वी तलासरी येथील दापचेरीच्या चेकपोस्टवर सीमा शुल्क चुकवण्यासाठी मोठ्या प्रमाणात अवजड वाहने काही दलालांना पैसे देऊन आड रस्त्याचा वापर करत असल्याचा प्रकार समोर आला होता. मात्र या बाबतीत आता पोलीस प्रशासनाकडून udhva modgav धुंदलवाडी हा रस्ता आता बॅरिगेट लावून अवजड वाहनांसाठी प्रतिबंधित करण्यात आला आहे. पोलीस प्रशासनाने स्थानिकांच्या तक्रारीनंतर अनेक वाहने पुन्हा दापचेरीच्या चेकपोस्टवर नेऊन वजन काटा करून त्यांच्यावर शुल्क आकारून कारवाईही करण्यात आली व सीमा शुल्क चुकवण्यासाठी अवैधपणे वाहतूक होणाऱ्या आड रस्त्यांवर बॅरिगेट देखील लावण्यात आले. पोलीस प्रशासनाने त्वरित ॲक्शन घेतल्याने पोलीस प्रशासनाबाबत स्थानिक नागरिक काय म्हणतात पाहूया.
मी प्रवीण ठाकरे. मागे दोन दिवसापूर्वी आम्ही आम्ही मी आणि आमच्या ग्रामस्थांनी अ, अवजड वाहने रोखून पोलीस प्रशासनाचे त्यांना बोलून त्यांना त्यांची मदत मागितली होती. तर अ, त्या प्रकरणामध्ये जो पोलीस प्रशासनाने, पोलीस विभागाने जो आम्हाला मदत केली आहे त्या मदतीबद्दल आणि या मागच्या दोन दिवसामध्ये एकही अवजड वाहन या आमच्या गावातून मला दिसले नाही, तर त्यासाठी मी आपल्या कासा पोलीस चौकी, तलासरी पोलीस चौकी तसेच आपले पालघरचे एस पी या सर्व पोलीस प्रशासनाचे मी मनपूर्वक आभार मानतो. आणि हा कायदा आणि सुव्यवस्था ठेवण्याचे जे कार्य आहे हे व्यवस्थितपणे सुरळीतपणे पार पाडतंय याची खात्री आम्हा ग्रामस्थांना पटवून दिल्याबद्दल मी खरंच त्यांचं खूप आभार आहे. आणि हा कायदा सुव्यवस्था यापुढे कायम अबाधित सुरक्षित राहील आणि ही नाकाबंदी किंवा हे अवजड वाहनं कायमस्वरूपी बंद होतील हीच अपेक्षा मी त्यांच्याकडून करत आहे. धन्यवाद.